हॅलो फ्रेंड्स, Gharcha swayampak या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खेकड्याचा रस्सा. तर व्हिडिओला सुरुवातपासून ते शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेली आहेत खेकडी. अगोदर मी ही आपल्याला कशी साफ करायची ती दाखवणार आहे. इथे अगोदर मी मोठी जी नांगी आहे ती बाजूला काढून ठेवलेली आहेत. ही मोठी नांगी जी आहे ती आपल्याला रस्सामध्ये वापरायची आहेत आणि ही जी बारीक नांगी आहे ती मी दुसऱ्या प्लेटमध्ये काढून ठेवत आहे. या बारीक नांगींचा कसा उपयोग करायचा ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर ही बारीक जी नांगी आहेत ते आपण बाजूला काढून ठेवायची आहेत. तर इथे एक एक करून मी सगळी बारीक नांगी काढून घेतलेली आहे. आता आपण खेकडा जो आहे तो उघडून घ्यायचा आहे. अगोदर आपल्याला हा वरचा थोडासा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि हे जे पुढे दिसत आहे ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि आता हा खेकडा जो आहे तो आपल्याला अशा प्रकारे उघडून घ्यायचा आहे आणि यामध्ये जी घाण दिसत आहे ती पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि हा मोठा भाग दिसत आहे त्याचा वापर आपल्याला नाही करायचा. आता ही सगळी घाण मी बाजूला काढून टाकत आहे. खेकड्याच्या बाजूला जी बारीक बारीक घाण असते ती आपल्याला अशी काढून टाकायची आहे आणि मधोमध जी जराशी घाण दिसते ती पण आपल्याला काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे सगळं आपल्याला असं काढून घ्यायचं आहे आणि इथे मधी जी घाण आहे ती सुद्धा आपल्याला अशी काढून घ्यायची आहे. आणि इथे आपला जो खेकडा आहे तो साफ करून घेतलेला आहे. चला तर मी आणखीन एक तुम्हाला खेकडा साफ करून दाखवते. अगोदर आपल्याला जे मोठे नांगे आहेत ते काढून घ्यायचे आहेत, त्याचा उपयोग आपल्याला रस्सामध्ये करायचा आहे आणि नंतर त्यानंतर बारीक बारीक नांगे आहेत ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. आणि आता हा मोठा भाग आहे त्याचा आपल्याला वापर करायचा नाही आणि खेकड्याची इथे जी आजूबाजूची सगळी घाण आहे ती आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायची आहे. तर इथे मी एक एक करून सगळी खेकडी जी आहे ती साफ करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही खेकडी दोन ते तीन पाण्यातून धुवून काढायची आहेत. तर इथे मी यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि ती आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायची आहेत. तर ही मी सगळी खेकडी धुवून घेतलेली आहे आणि ती मी आता बाजूला काढून घेत आहे. आता ही जी बारीक नांगी ठेवलेली होती ती आपल्याला पाण्यातून धुवून घ्यायची आहे आणि आता ही जी नांगी आहे ती एका मिक्सरमध्ये घालून ह्याची पातळ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला एक गाळणं घ्यायचं आहे, त्यामध्ये हे जे पाणी आहे ते गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यानंतर त्याचा जो चुरा उरलेला असतो तो आपल्याला बाजूला काढून टाकायचा आहे. आणि आता ह्या पाण्याचा कसा उपयोग करायचा ते मी पुढे व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे. तर आता हा रस्सा जो आहे तो बाजूला काढून ठेवूया. आणि इथे मी एक नारळ घेतलेला आहे, तो मी फोडून घेतलेला आहे.
इथे मी नारळ जो आहे तो किसून घेतलेला आहे. जर तुम्हाला अशा प्रकारे किसता येत नसेल तर तुम्ही अख्खा नारळच फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचा. एक अर्ध्या तासानंतर तो नारळ नंतर फोडल्यानंतर तुम्ही तो कापून घ्यायचा आणि किसणीवर किसून घेऊ शकता. तर इथे मी मसाल्यामध्ये घेतलेला आहे अर्धा चमचा जिरे, दोन ते तीन लवंग, दोन ते तीन मिऱ्या आणि दोन दालचिनीचे तुकडे. त्यामध्ये एक कांदा लालसर रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि सगळे मसाले ॲड करून त्यामधून एक छान असा वास येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. भाजून घेतल्यानंतर आता तो मसाला आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि आता हे जे उरलेलं तेल आहे त्या तेलामध्येच आपण खोबरं घालणार आहोत. आता ह्यामधलं सगळं खोबरं मी या कढईमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता खोबऱ्याचा रंग लालसर होईपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. आता इथे मी मीडियम फ्लेमवरती ठेवून खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता आपण जो मसाला भाजून घेतलेला होता तो या खोबऱ्यामध्ये ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हे खोबरं थंड झाल्यानंतर ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण एक भांडं घेऊया आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन बारीक चिरून कांदे घालायचे आहेत आणि कांदा लाल रंगावर आल्यानंतर त्यामध्ये मी दोन मोठे चिरलेले टोमॅटो घातलेले आहेत आणि ते टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. इथे आपले टोमॅटो जे आहेत ते सॉफ्ट झालेले आहेत. आता ह्यामध्ये आपण पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घालणार आहोत. मसाला घातल्यानंतर चार ते पाच सेकंड हा मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला परतून घेतल्यानंतर यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट आपल्याला घालायची आहे आणि पेस्ट घालून परत एकदा ती आपल्याला परतून घ्यायची आहे. तेलामध्ये मसाला व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण ह्यामध्ये जी आपण खेकडी साफ करून ठेवलेली होती ती खेकडी आता आपल्याला ह्यामध्ये ॲड करायची आहेत आणि व्यवस्थित आपल्याला मसाल्यामध्ये ह्या खेकड्यांना परतून घ्यायचं आहे. इथे आपली जी खेकडी आहे ती व्यवस्थित मी परतून घेतलेली आहे. आणि आता हा जो आपण बारीक नांगे जे होते त्याचा रस काढून ठेवलेला होता तो रस आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत. हा जो रस आहे त्या रसामुळेच आपली जी खेकड्याचा रस्सा जो आहे तो फार स्वादिष्ट बनतो. रस घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला परत एकदा हा मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये एक चमचा गरम मसाला पावडर घालणार आहोत आणि अर्धा चमचा जिऱ्याची पावडर जी आहे ती यामध्ये मी ॲड केलेली आहे. आता इथे आपल्याला झाकण लावून दहा ते पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला ही खेकडी शिजवायची आहे. आता दहा ते पंधरा मिनटं झालेली आहे तर आपली खेकडी जी आहे ती व्यवस्थित शिजत आहेत. ही खेकडी आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायची आहेत आणि आता आपण जे खोबऱ्याचं वाटण जे करून ठेवलेलं होतं ते यामध्ये ॲड करायचं आहे.
आणि आता व्यवस्थित आपल्याला हे वाटण जे आहे ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरला जो मसाला लागलेला होता तो सुद्धा दोन यामध्ये ॲड केलेला आहे आणि आता ह्यामध्ये मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. आता इथे आपण आपल्या चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि एक लक्षात असू द्या, जेव्हा आपण ही खेकडी शिजवून घेत होतो त्यावेळीसुद्धा यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. आता इथे मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि असंच भांड्याला झाकण न लावता चार ते पाच मिनटं मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. इथे मी पाच ते सहा कोकम यामध्ये ॲड केलेले आहे. कोकम घातल्यानंतर एकदा ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आता झाकण लावून आपल्याला पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवरती ठेवून ते शिजू द्यायचं आहे. इथे आपली पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आपली ग्रेव्ही जी आहे ती व्यवस्थित शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपली ग्रेव्ही जी आहे ती मस्त अशी दाटसर होऊन आलेली आहे. आता आपल्याला गॅसचा फ्लेम लो करायचा आहे आणि त्यामध्ये चिरून अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरमुळे खेकड्याच्या रस्साला भरपूर टेस्ट येतो. कोथिंबीर घातल्यानंतर परत आपल्याला एकदा ही ग्रेव्ही मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खेकड्याचा हा दाटसर रस्सा तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा ब्रेडसोबत खाऊ शकता.